खरीपाचा कांदा रब्बीच्या कांद्याच्या बाजारभावावर परिणाम करत असतो. खरीपाचा कांदा जर घटला तर साठवणुकीत असलेल्या रब्बीच्या कांद्याला महत्त्व प्राप्त होतं. हे मागच्या काही वर्षांच्या बाजारातल्या आणि एकूण कांद्याच्या उपलब्धतेनुसार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मागच्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जो पाऊस पडला त्यानं नवीन जी लागवड झाली, विशेषतः खरीपाची, तिच्यावर परिणाम झाला. अनेक ठिकाणच्या कांदा पिकाचं नुकसान झालं. सर्वाधिक नुकसान सोलापूर जिल्ह्यामध्ये झालं, त्या खालोखाल नगरमध्ये, बीडमध्ये आणि त्यानंतर पुण्याच्या काही भागामध्ये आणि त्याच्या आधी झालेल्या पावसानं नाशिकमध्ये पण नुकसान झालेलं होतं. कर्नाटकमध्ये काय नुकसान झालं आहे, कर्नाटकमध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे, असंही मला विचारत होते काही शेतकरी कॉमेंटमध्ये. आणि मागच्या काही दिवसांचे म्हणजे 8 ते 10 दिवसांच्या तिथल्या लोकल ज्या काही घडामोडी आहे, हवामानाच्या असतील, पावसाच्या असतील, त्याच्यावरनं काही माहिती गोळा केली आहे, ती पण तुम्हाला महाराष्ट्र आणि कर्नाटक इथला पाऊस, शेतीचं आणि कांद्याचं झालेलं नुकसान या संदर्भातली माहिती आपण बघणार आहोत आज. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आजची माहिती किंवा आज सकाळी ही जी माहिती देताना मला अजिबात उत्साह वाटत नाही. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेक म्हणजे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कृषी अधिकाऱ्यांनी किंवा तिथल्या अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्राथमिक अंदाजानुसार 2 लाख हेक्टरच्या आसपास शेतीचं नुकसान झालेलं आहे पुराच्या किंवा पावसाच्या पाण्यामुळे. इतकी वाईट परिस्थिती आहे. तर याच्यामध्ये सरकारने मदतही केलेली आहे. सुरुवातीला आपण महाराष्ट्राचे या संदर्भातलं बघूया आणि मग कांद्याचं बघूया, नुकसान आणि त्याची परिस्थिती बघूया. तर अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यासाठी काल महाराष्ट्र शासनानं 2215 कोटींची तातडीची मदत मंजूर केली. साधारण 31,64,000 शेतकऱ्यांना ही मदत सुरुवातीला मिळेल आणि नंतर ते शेतकरी वाढू शकतात. 31,64,000 शेतकरी, विचार करा किती मोठा आकडा आहे आणि किती शेतीचं नुकसान झालंय असेल. यातले 1829 कोटी किंवा 1830 कोटी हे जिल्हा स्तरावर वितरित होणार आहे. येत्या 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते परस्पर वितरित होतील किंवा बँकेत जमा होतील. आता कुठे कुठे नुकसान झालेलं आहे? धाराशिव, अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये घरे, शेती आणि जनावरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी मदतीसाठी NDRF आणि SDRFच्या 17 तुकड्या बचाव कार्यात गुंतलेल्या आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज या पूरग्रस्त भागामध्ये दौरा करणार आहेत. या ठिकाणी जे अडकले होते त्यांना अनेकांना हेलिकॉप्टरनी सुरक्षित स्थळे हलवले, पण काही ठिकाणी दारफळ वगैरे काही भाग आहे तिथे अजूनही मदत कार्य सुरू आहे. घरांचे नुकसान, जनावरांचे मृत्यू, शेती खरवडून निघणं, त्याच्यामध्ये केवळ कांदाच नाही आहे, मका आहे, सोयाबीन आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, कापूस आहे. तिथे वेगवेगळ्या याच्यामध्ये आपण माध्यमांमध्ये ते व्हिडिओ बघितले, नद्यांना आलेले पूर बघितले, जनावरं वाहून गेली, घरं वाहून गेली, शेती वाहून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आणि त्याचा आक्रोशही बघितला. हे सांगताना अतिशय वाईट वाटतंय आता. तर ही सगळी एका बाजूची परिस्थिती आहे. यंदा 3 सप्टेंबरपर्यंत कृषी विभागानं जी आकडेवारी दिली होती खरीपाच्या कांद्याच्या लागवडीची, त्यानुसार मागच्या वर्षीच्या या कालावधीमध्ये आणि आत्ताच्या कालावधीमध्ये जी खरीपाच्या कांद्याची लागवड झाली तिच्यामध्ये जवळपास 20% तफावत आहे. थोडक्यात सरासरी इतकी कांद्याची लागवड होणार होती खरीपाची, पण आता मात्र ती लागवडही खराब झालेली आहे. आपण पुढे जाण्यापूर्वी कुठे आणि काय लागवड खराब झाली आहे कांद्याची ते आपण बघूया. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव 18,426 हेक्टरवर 3 सप्टेंबरपर्यंत कांद्याची लागवड झाली होती. त्यापैकी जळगाव जिल्ह्यामध्ये 547 हेक्टर जो कांदा आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये 13,460 हेक्टरवरचा जो कांदा आहे त्यातला काही कांदा मागच्या काही पावसामुळे नाशिकचा आणि जळगावमधला कांदा आहे 547 हेक्टर, त्यातला काही खराब होऊ शकतो. साधारण 20% 25% पाण्याखाली आणि उरलेल्या कांद्यावर रोग येणे, मर येणे, मुळ्या फुटणे, करपासारख्या काही गोष्टी येणे, हे मी तुम्हाला शास्त्रज्ञांच्या, कृषी तज्ज्ञांच्या हवाल्याने सांगितलेलं आहे कांदा संशोधन केंद्राच्या अधिकृतपणे. आता नगरमध्ये आणि नगर, पुणे आणि सोलापूर या डिव्हिजनमध्ये सर्वाधिक कांदा लागवड झाली ती राज्यामध्ये यावर्षी 3 सप्टेंबरपर्यंत ती होती 58,345, साधारण 58,000 59,000 असं समजूया. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये 37,717 लाख मेट्रिक 717,000 मेट्रिक माफ करा हेक्टर एवढी लागवड झाली सर्वाधिक. नगरमध्ये 14,260 म्हणजे नाशिकपेक्षा थोडीशी किंवा जास्त आहे आणि पुण्यामध्ये 6,368 हेक्टर एवढी लागवड झाली.
आता सोलापूरमध्ये करमाळा, त्याच्यानंतर अक्कलकोटचा काही भाग, दक्षिण सोलापूर, त्यानंतर बार्शी, त्याच्यानंतर आता काय भूम, परांडा वगैरे त्याच्या बाजूचे जे सगळे भाग आहे याच्यातलं कांद्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे. विशेषतः बार्शी तालुक्यामध्ये कांद्याचं नुकसान झालेलं आहे. करमाळ्यामध्ये कांद्याचं काही नुकसान झालेलं आहे. त्यात बार्शीमध्ये टेंभुर्णी, मोहोळ या परिसरामध्ये पण काही ठिकाणी कांदा घेतला जातो असं तिथल्या काही पत्रकारांशी बोलल्यानंतर त्यांनी माहिती दिली किंवा काही कांदा उत्पादकांनी ती माहिती सांगितली. त्यामुळे 37,717 हेक्टर ही 7 सप्टेंबरची आकडेवारी होती. त्याच्यानंतर जी काही लागवड झाली असेल ती आपल्याला कळेलच, पण एकूण 58,345 हेक्टर म्हणजे पुणे विभागातल्या ह्या 3 जिल्ह्यांपैकी जी लागवड होती त्यातली बऱ्यापैकी किमान 40 ते 50% लागवड ही बाधित झाली किंवा त्यातले 15 ते 20% कांद्याचं पीक पूर्ण निघून गेलेलं आहे. दसरा किंवा सुरू झाला की त्या ठिकाणी रब्बीच्या कांद्याची लागवड सुरू होते, सगळ्याच ठिकाणी होते, पण सोलापूरचे मी तुम्हाला सांगतो काही ठिकाणी पंढरपूर परिसरामध्ये, मंगळवेढा परिसरामध्ये मधल्या काही पावसाने नुकसान झालं, पण सुदैवानं त्यातल्या काही भागातला कांदा अजूनही चांगला आहे, जी नवीन लागवड आहे, पण त्याला ना मुळ्या फुटायला लागल्या आहेत. ते पण एक तांत्रिक गोष्टी झालेल्या आहेत. आता त्याच्या फवारणीचे खर्च वाढणार, त्याचं उत्पादन कमी येणार, आकार कसा असेल माहीत नाही. दुसऱ्या बाजूला इतर ठिकाणी जो कांदा आहे जो आता काढणीला येणार होता तो पूर्णपणे खराब झालेला आहे. काही ठिकाणचा कांदा वाहून गेला, जो निघेल तो खराब असेल, त्याला मार्केटमध्ये भाव मिळणार नाही आणि आला भाव दिला आणि तो साठवणुकीच्या लायकीचा राहणार नाही, अशी स्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता काय करावं? एका बाजूला रब्बीचा कांदा कुणाच्या तरी हलगर्जीपणामुळे, कुणाच्या तरी षडयंत्रामुळे त्याचे बाजारभाव पडलेले, दुसऱ्या बाजूला गव्हर्नमेंटच्या ज्या धोरणांचा जो भाग होता तेही त्याला कारणीभूत झालेलं. या सगळ्या याच्यामध्ये सुलतानी पट्टा शेतकऱ्यावर पडलाच होता, आता त्याच्यामध्ये आसमानी हा जो आसूड चालला आणि या सगळ्या याच्यातनं बळीराजा हा पिचून निघालेला आहे. केवळ कांद्याचंच नाही तर सगळ्याच पिकांचा. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1091, जालन्यामध्ये 343 आणि बीडमध्ये 5770 हेक्टरवर लागवड झाली होती, ही पण लागवड प्रभावित झालेली आहे. धाराशिवमध्ये 1204 हेक्टरवर लागवड झाली होती, ती प्रभावित झालेली आहे. नांदेडमध्ये 48, हिंगोलीमध्ये 12, परभणीमध्ये 81 आणि लातूरमध्ये 153 हेक्टरवर कांद्याची लागवड झाली होती 3 सप्टेंबरपर्यंत कृषी विभागानं दिलेल्या माहितीनुसार. ही सगळी आता प्रभावित झाली. यातला किती कांदा बाजारात येईल, नवीन कांद्याचं मी हे सांगतोय खरीपाचा, आणि किती खराब असेल आणि काही येणारच नाही याची कल्पना लवकरच येईल. आता असे आदेश दिलेले आहेत, त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही पंचनामा केला की तातडीनं पैसे त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये टाकायचे. एका बाजूला ही परिस्थिती आहे. आणखी काय काय या पुरानं नुकसान केलंय किंवा आणखी काय आहे ते आपण बघूया. त्यातल्या अनेक ठिकाणचं जे काय आहे ते आपण कर्नाटकचा पण काही भाग आहे तो पण बघूया. तर केंद्राकडे प्रस्ताव पाठवला आहे राज्याने, पण केंद्राचा जेव्हा प्रस्ताव येईल त्याच्या आधीच राज्याने मदत जाहीर केलेली आहे आणि या संदर्भात ती मदत जी आहे ती सुरू पण झालेली आहे. हे काही कमी की काय आत्ताचा पाऊस म्हणून हवामान खात्यानं असा इशारा दिला आहे की 27 ते 28 सप्टेंबर रोजी अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यामुळे मग प्रशासन असेल, शेतकरी असेल, नागरिक असतील, तर ही 30 तारखेपर्यंत हा पाऊस आहे. अतिवृष्टी त्याच्यामध्ये काही ठिकाणी आहे. बऱ्याच विभागांमध्ये अतिवृष्टी होण्याचा धोका आहे. तो केवळ एकटा नाशिकला, पुण्याला, मुंबईला, कोकणात असं होणार नाही. तर हा परतीचा पाऊस काय नुकसान करेल एवढं तर झालेलं आहे, त्यामध्ये बघता येईल. सोलापूरमध्ये भीमा आणि सीना नदीला पूर आले, अनेक गावं पाण्यात अडकली. दारफळ माढा तालुक्याचं मी सांगायचं विसरलो, तिथं पण कांदा असतो आणि इथंही कांद्याचं नुकसान झालेलं आहे. NDRFचं पथक तिथं गेलं, अनेक शेतकरी नागरिक तिथं अडकलेले आहेत पुरामध्ये, पण त्यांना काढण्याची व्यवस्था आता सुरू आहे. आता या सगळ्या बचावासाठी 11 बोटी मागवलेल्या आहेत. कोल्हापूरला 3, सांगलीला 3, इंदापूरला 2, नांदेडला 2, लातूरला 1. आर्मीचे हेलिकॉप्टर लवकरच पोहोचत आहेत. कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत ती सगळी मदत कार्य सुरू झालेलं असेल किंवा ते लोक सुखरूप बाहेर पडलेले असतील. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग की कर्नाटकचा विषय. कर्नाटकमध्ये काही बाजारभाव व्हॉट्सअपवर व्हायरल होतात. तिथले ट्रेडर बंगलोरचे किंवा काही ठिकाणचे भाव देतात आणि वर लिहितात की महाराष्ट्राचा कांदा 60% आहे, कर्नाटकचा कांदा 40% आहे, 30% आहे वगैरे वगैरे. पण तिथली जी परिस्थिती आहे, मधल्या काळामध्ये तिथल्या शेतकऱ्यांनी कांदा कसा झाकून ठेवला आहे आणि नुकसान झालेलं नाही असे पण फोटो आले. पण तो कांदा आणि त्याच्या वखारी बघता हा एका शेतकऱ्याचा नसून तो कुठल्या तरी व्यापाऱ्याचा किंवा याचा गोडाऊनचा असला पाहिजे अशा शंका आहे. पण तो एकच फोटो आहे, सगळ्या शेतकऱ्यांचे फोटो आहेत का? त्यामुळे इथं पण कर्नाटकचा कांदा खूप आहे अशा अफवा पसरवत आहे का, याच्यावर थोडा विचार करायला पाहिजे. ग्राउंड परिस्थिती काय ते बघूया. प्रजावाणी, उदयवाणी, विजय कर्नाटका, त्याच्यानंतर आणखी काही अशी दैनिकं आहेत जी कन्नड भाषेला रिप्रेझेंट करतात, ती अतिशय महत्त्वाची समजली जातात. आणि दुसरा आहे कर्नाटकचा कृषी विभाग. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी कलबुर्गी जिल्ह्यामध्ये साधारण 2-3 दिवसांपूर्वी पाहणी केली, तिथं अतिशय मोठं नुकसान झालंय आणि शेतकरी आता कर्जमाफीची मागणी करतायत, नुकसान भरपाईची मागणी करतायत. त्याच्यावर ते काय हे करतील, निर्णय घेतील, हा भाग आहेच. पण आता कांद्याचा जो परिसर आहे, चित्रदुर्ग जिल्ह्याचं मी तुम्हाला याच्या आधी सांगितलेलं आहे. जून महिन्यात कांद्याची बियाणे पेरली, पण अवकाळी पावसाने सुरुवातीला जून महिन्यातच मोठा नुकसान झालं. जो कांदा आला त्यातले त्यात ते पावसामुळे कीटक, विविध रोग त्याच्यामध्ये आले आणि त्याचा दर्जा कमी झाला, मागणी कमी झाली. 18,000 हेक्टर लागवड या एकट्या चित्रदुर्ग जिल्ह्यात मागच्या वर्षीपेक्षा 25,000 हेक्टर होती, ती 18,000 हेक्टर झाली, कमी झालेली आहे. बघा, त्यातलं प्राथमिक माहितीनुसार 2,000 हेक्टरवरचा कांदा नष्ट झाला आहे आणि 60% कांद्याचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी सांगितलेलं म्हणणं, शेतकऱ्यांनी सांगितलेली ही माहिती, शेतकऱ्यांचा अंदाज आहे की ते म्हणतात की आमचं 60% कांदा नष्ट झालेला आहे. सुरुवातीच्या बातमीमध्ये 2,000 हेक्टरवरचा कांदा गेला होता. प्रति एकर 40 ते 50 हजार खर्च येतो, पण आता विक्री दर कमी आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कांदा शेतातच फेकला आणि नष्ट केला. याच्या बातम्या आपण बघितलेल्या आहेत. आता विजापूर, बागलकोट, बेल्लूर या सगळ्या कांद्याच्या पट्ट्यामध्ये पावसामुळे नुकसान झालं आहे. इतकंच नाही तर पालेभाज्या आणि इतर याचंही नुकसान झालं, पण त्याची माहिती अजून आलेली नाही. शेतकऱ्यांनी मात्र केंद्र सरकारकडे उत्पादन खर्च आणि त्या संदर्भातला त्याची मदत मिळेल अशी अपेक्षा केलेली आहे आणि कर्ज माफ करावे अशी मागणी केली आहे. केंद्र सरकारकडून PDP किंवा PM अन्नदाता योजना या अंतर्गत तातडीची मदत हवी अशी मागणी कर्नाटकचे शेतकरी करत आहेत. कर्नाटकचे जे केंद्रीय मंत्री आहेत प्रल्हाद जोशी, ते ग्राहक संरक्षण मंत्रालयाला रिप्रेझेंट करतात आणि ग्राहक संरक्षण मंत्रालय हे कांद्याच्या बाजारभावावर नियंत्रण ठेवण्याचं काम करतं आणि आता त्यांच्याचकडे कर्नाटकच्या शेतकऱ्यांना मागणी करावी लागते आहे की कांद्याला चांगला भाव मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि प्रल्हाद जोशींनी पण सुदैवाने केंद्रीय मंत्र्यांनी दखल घेतली आणि त्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आता हा थोडा विरोधाभास आहे, कारण इकडे आहे भाजपचं सरकार, तिकडे आहे काँग्रेसचं सरकार, त्यामुळे ते कसं होईल काय होईल माहीत नाही, पण नुकसान झालेलं आहे. आता या सगळ्याचा निष्कर्ष बघूया. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकरी आणि या सगळ्या याच्यात बचाव कार्य सुरू आहे नागरिकांचं. कर्नाटकातील चित्रदुर्ग आणि इतर भागामध्ये 60 ते 80% नुकसान झालंय. काही याच्यामध्ये बाजारभाव कमी असल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती गंभीर आहे. एका शेतकऱ्यानं तर 10 एकरवरचा कांदा ट्रॅक्टर फिरून नष्ट केलेला आहे. त्याची पण बातमी मागच्या आठवड्यात फिरत होती आणि ते फार वाईट वाटत होतं त्याला की हा कांदा सगळा खराबच झाला आहे, आता काय करायचं, हा आपण नष्ट करू.
आता या सगळ्या याच्यातनं जे मुद्दे आहे ते आता येणाऱ्या काळामध्ये काय होईल की अतिवृष्टीमुळे कांद्याचं नुकसान झालं आहे, दुसऱ्या बाजूला पावसामुळे रोग आणि त्याचा प्रादुर्भाव होईल, त्याचाही फटका पिकांना बसेल. यामुळे कांद्याच्या दरामध्ये वाढ होऊ शकते, कारण कांद्याची उपलब्धता कमी राहील. खरीपाचा कांदा जर कमी आला, लेट खरीपाचा कांदा वाढेल का, तर ते आता ठरेल या सगळ्या याच्यामध्ये. एकूण आत्ताचं जे चित्र आहे, आजचं तुम्ही जर बघितलं, आजचं माफ करा कालचं या की मंगळवारी सोमवारपासून आवक घटली आहे महाराष्ट्रामध्ये आणि थोडेसे दर वाढत आहेत, 50 पैसे 1 रुपया. पिंपळगावमध्ये थोडा फरक पडला, लासलगावमध्ये मात्र कमी झाले, पण इतर ठिकाणी आवक स्थिर आहे. शेतकरी विचारतायत की एवढं सगळं आहे, आवक कमी आहे, कांद्याचं नुकसान होत आहे, तरी पण आमचे बाजारभाव का वाढत नाहीये? मी तुम्हाला नेहमी सांगतो की हा प्रश्न तुम्ही बाजार व्यवस्थेला विचारा की याच्यामध्ये व्यापाऱ्यांकडे स्वतःचा कांदा साठलेला नसल्याने स्वतःचा कांदाच नाही तो मग ते बाजारभाव कसे वाढवणार? जेव्हा त्यांच्याकडे कांदा साठवणुकीमध्ये असतो तेव्हा बाजारभाव वाढतात. आता तो कांदा का नाही? याचं कारण नाफेडच्या कांद्याला घाबरून किंवा नाफेडच्या कांद्याला शह किंवा ते मात देण्यासाठी, वेगळं राजकारण करण्यासाठी म्हणून एक व्यापाऱ्यांची एक लॉबी सक्रिय झाली. त्याच्यामध्ये असं सांगण्यात येतं की इन्कम टॅक्स ईडीच्या ज्या धाडी पडल्या त्याचा बदला घेण्यासाठी पण कुठेतरी सरकारच्या विरोधात काही करायचं होतं आणि या लॉबीनं कांद्याचे बाजारभाव जाणून बुजून पाडले. मी काय व्यापाऱ्यांच्या विरोधात नाही, ही माहिती व्यापाऱ्यांनीच दिलेली आहे. त्याच्यातनं ही लॉबी कोण आहे काय ते तुम्ही शोधा. पण येणाऱ्या काळामध्ये मात्र यांच्याकडे कांदाच नाही तर ते कसे काय भाव वाढवतील? आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट, माझा कांदा चांगला म्हणून त्याला भाव वाढवायचे, दुसऱ्याचा कांदा जर खराब असेल किंवा चांगला जरी असेल तर त्याला भाव द्यायचे नाही. हा स्वभाव आहे मनुष्याचा. तर व्यापाऱ्यांमध्ये सर्वाधिक ही भीती आहे आणि नाफेडचा कांदा तर अजून काय बाजारात येणार नाही, त्याला वेळ लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये असं व्हायला नको की कुणाच्या तरी बदला घेण्याचा, ईडीचा आणि आयटीचा वगैरे वगैरे करण्याच्या नादामध्ये व्यापारी पण डबघाईला येतील. ते जे सिंडिकेट आहे थोडक्यात, ते कुठे काय तुम्ही शोध लावा. अनेक शेतकऱ्यांनी कॉमेंट केलेले आहे, त्याचा आधार आहे, काही व्यापाऱ्यांचा याच्यामध्ये आधार आहे. नवरात्रीच्या संदर्भात नवरात्र उत्सवामध्ये पश्चिम बंगाल आणि काही भागामध्ये कांद्याची मागणी कमी असते, त्यामुळे आपला कांदा कमी जातोय, वाहतुकीमुळे कमी जातोय वगैरे असे काही शंका होत्या. पण जेव्हा या प्रश्न विचारले की नाही वाहतूक व्यवस्थित सुरळीत असं सांगण्यात आलं, हळूहळू आहे, पावसामुळे त्याच्यावर परिणाम झाला आहे.
पण मग हे कुठेतरी ही सगळ्याच देशामध्ये कॉन्स्पिरसी आहे का? निर्यात व्यवस्थित आहे, आता ती थांबलेली आहे. बांगलादेशच्या निर्याती संदर्भात आपण माहिती घेऊच. श्रीलंकेच्या निर्याती संदर्भात हळूहळू सकारात्मक परिस्थिती निर्माण होईल. दुबईला बाजारभाव पडलेले आहेत, पण कांदा जातो आहे. JNPT बंदरातून कांदा जातो हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. सावध राहा, प्रश्न विचारा, एकोप्यानं राहा, संघटित व्हा. येणाऱ्या काळामध्ये शक्य झालं तर कांदा व्यापारात उतरा, प्रक्रिया उद्योगात उतरा. आणि आता जर तुम्ही लागवड करायचा विचार करत असाल कुठली, तर लेट खरीपाची किंवा उरलेल्या खरीपाची करू, ती थोडीशी सीमित करा. रब्बीच्या कांद्याची लागवड पण कमी झालेली आहे, होणार आहे असं सांगण्यात येत आहे. खरीपाची लागवड घटलीच आहे. या सगळ्यांची जर तुम्ही काळजी घेतली, हे बघा, 2 एकरऐवजी 1 एकर लागवड केली तर तुमचे भाव काही फार वाढणार नाही कमी उत्पादन झाल्यामुळे, पण तुमचा खर्च वाचेल आणि तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढे पैसे त्यातनं निघू शकतात, मेहनत वाचेल. त्याऐवजी दुसरं काही पीक घेता येईल का त्याचाही विचार करावा, असं आवाहन करण्यासाठी मला काही शेतकऱ्यांनी सांगितलं होतं, ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आता ही सगळी परिस्थिती बघता आता सध्या तरी हा सप्टेंबर महिन्यामध्ये जर भाव वाढवायचेच नाही ठरवल्यावर ते काय करायचं याच्यामध्ये, तर कांदा जर भाव वाढले नाही आणि कांदा खराब होत असेल तर तुम्ही विक्रीचा निर्णय घेऊ शकता. अर्थात कांदा विकायचा की ठेवायचा आणि बाजारभाव कधी वाढतील या संदर्भात आपण काही सांगू शकत नाही, पण कांदा विकायचा की ठेवायचा हा निर्णय तुमचा आहे, त्याचा डिस्क्लेमर मी दिलेला आहे. एक हिंट म्हणून या व्हिडिओकडे बघा आणि तुमचं काही नुकसान झालं असेल या सगळ्या याच्यामध्ये तर तातडीनं पंचनाम्यासाठी अर्ज करा. गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर ते सगळं उपलब्ध आहे त्याच्यातून. आणि कांद्याच्या किंवा एकूणच पिकाची स्वतःची काळजी घ्या. काही मदत लागली किंवा काही असं वाटलं की ॲग्रो शिवार काहींनी सांगितलं की तुम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून मांडा, आम्ही हे मांडतच आहोत, पण तरी तुम्हाला असं काही वाटलं तर तुम्ही हक्कानं कॉमेंट करा आणि हे करता येईल. अनेक कांदा संघटना आपल्यासोबत आहेत, तुम्ही एकटे नाही आहात एवढं लक्षात घ्या. ॲग्रो शिवार तुमच्यासोबत आहे आणि आपण सर्व एकमेकांच्या सोबत आहोत. हेही दिवस निघून जातील मित्रांनो, हेही दिवस निघून जातील. येणाऱ्या काळामध्ये हा काळ तुमचा असेल, त्याच्यासाठी आपण एकमेकांना साथ देऊ आणि एकमेकांच्या धीरानं सक्षमपणे उभं राहूया. आपला दिवस शुभ राहो. येणाऱ्या काळात कांद्याची काय स्थिती आहे त्याची माहिती घेण्यासाठी परत एकदा आपण भेटूया. धन्यवाद.